गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर बघा, आज आपण गवार बनवणार आहोत. आता खूप दिवसापासून आपण व्हिडिओ बनवलेला नव्हता. आपण दिवाळीला गावाला गेलेलो होतो म्हणून. तर आज आपण दिवाळीच्या नंतरने व्हिडिओ बनवणार आहोत, तो म्हणजे छान छान मस्त गावरानी गवारचा. तर बघा, ही मी गावाकडनं गवार आणलेली आहे बरं का. किती छान आहे बघा, मस्त आहे ना गावाकडची गवार. तर चला, मी त्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण, कढीपत्ता आणि हा ही कोथिंबीर. तर मी ना आता मिक्सरला हिरवी मिरची आणि लसूण काढून घेणार आहे. हिरवी मिरचीची गवार बनवायची आहे आपल्याला. चला, तोपर्यंत आपण आपलं तेल तापते, सॉरी गॅस पेटवते आणि तेल टाकून घेते. मग तेल तापते तोपर्यंत आपण मिरची मिक्सरला काढून घेऊ, मिरची आणि लसूण. चला, आपण ही मिक्सरला काढून घेऊयात. चला, आता गवार पण आपण स्वच्छ धुवून घेऊ.
मी गवार पण आता धुतलेली आहे, छान आहे बघा मस्त. चला आपण आता हे छान जिरे टाकून घेऊया. हे लसूण आणि मिरची. आणि हा कढीपत्ता, कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. चला गावाला कोण कोण जाऊन आले, माहेरी पण आणि सासरी पण, मला कमेंट्स करून सांगा बरं का, कारण मी कालच आलेली आहे घरी. मुलांची शाळा उघडली असेल तुमच्या पण, कुणाची तीनला उघडणार आहे, कुणाची अठ्ठावीसला उघडणार आहे, कुणाच्या उघडलेल्याच आहे. शाळा चालू झालेली आहे काही काही जणांची. तर बघा आपली मिरची वगैरे सगळं झालेलं आहे तेलात छान. आता आपण मस्त गवार टाकूया, हिरवी हिरवीगार मस्त. आणि आपण त्याच्यात नंतर मग हळद आणि शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. चला आता आपलं हे महत्त्वाचं मीठ, चवीचं मीठ टाकून घेऊयात बरं का.
हे बघा, आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं आपण. आता टाकून घेतलेलंच आहे. आता हिला छान अशी परतून घेऊया. हेच मिक्सरमध्ये थोडं सॉरी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तेच टाकून घेऊया. मग त्यातच ती बरोबर वाफून जाते. मग आता तिच्यावर आपण छान मस्त झाकण ठेवूया. आता तिला स्लो गॅस करून घेऊया. हे डाग मी ते केळीची भाजी बनवलेली रात्री त्याचे पडलेले आहेत, पण त्या निघत नाही लगेच, कारण बनवता बनवता केळीची भाजी बनवता बनवता त्या आपण गोल चकल्या केलेल्या असतात त्या कढईतनं बाहेर पडल्या होत्या एक दोन वेळा, म्हणून ते डाग पडलेले आहेत गॅसला. आता ते घासून घ्यावं लागणार आहे, पुसून निघालेलं नाही ते. तर चला आपली गवार छान छान वाफवून घेऊयात. मग वाफवल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट आणि हळद पावडर टाकू. चला आपली शेंग शिजली की नाही बघूया. आपली शेंग छान शिजलेली आहे. तर आपण मस्त सॉरी अलाराम लावलेला होता, तो वाजलेला आहे. तर बघा आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकूयात. शेंगदाण्याचं कूट झाल्यानंतर हळद पावडर टाकूया. आणि अशी गवारीची भाजी, हिरव्या मिरच्यांची गवारीची भाजी कुणी कुणी केलेली आहे. लाल मिर मिरची पावडरची पण छान येते, पण हिरव्या मिरचीची पण खूपच छान लागते. मी थोडा हळद पावडर टाकलेला आहे आणि सॉरी हळद पावडर आणि ही हळद पावडर टाकलेली आणि आधी धना पावडर टाकून झालेला आहे. तर चला जरा उशीर झाला म्हणून गडबड होते बोलायला.
आता हिला छान हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि मिर कोथिंबीर कट करायची राहिलेली होती आपली, तर आपण ती आता कट करून घेऊया. चला, कुणाकुणाचे डबे बनवून झालेले आहे शाळेचे, आपल्या मिस्टरांचे, जॉबला जाणाऱ्यांचे. तर बघा, आपण ही कोथिंबीर टाकून घेऊयात. बघा, आपण कोथिंबीर टाकून झालेली आहे. आणि तर आपली ही गवारीची भाजी कशी झालेली आहे मला कमेंट्स करून सांगा बरं का. कारण ही गवारीची भाजी अशी सुक सुकी मस्त बारीक बाजरीची भाकर जर केली ना आपण, त्या बाजरीच्या भाकरीबरोबर पण छान लागते, चपातीबरोबर तर लागते छान, पण असं बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा दादरची कुठली असू द्या, पण भाकरीसोबत पण छान लागते, ज्वारी बाजरी. तर बघा, आपली भाजी कशी झालेली आहे मला कमेंट्स करून सांगा बरं का. आणि आवडली असेल तर नक्की आस्वाद घ्यायला येऊ शकतात. चला, ओके, बाय बाय. काळजी घ्या स्वतःची, मुलांची. बाय.